ज्या वेळेला ते सांगतात ताळमेळ नाहीये, पण आज आम्ही सर्वांनी दाखवून दिलेलं आहे की आम्ही सर्व चार चारही उमेदवार एकत्र आहोत आणि ज्या दिवशी उमेदवारी डिक्लेअर झाली त्याच दिवशी लगेच एका तासामध्ये आम्ही चारही उमेदवार एकत्र आलो आणि कामाला सुरुवात केलेली आहे. प्रभागामध्ये जवळजवळ आमची एक फेरी पूर्ण झालेली आहे. ही आमची चौघांची एकत्रित आता आजपासून फेरी सुरू झालेली आहे आणि आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी आम्ही सांगतोय की चारही कमळाच्या उमेदवारांना तुम्ही विजयी करा आणि तुमच्या लक्षात येईल की सोळा तारखेला चारही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी झालेले आहेत.
आजच काळभैरवनाथाच्या साक्षीनं सांगतेय की गेली पाच वर्ष नगरसेवक म्हणून माय मायबाप जनतेने आशीर्वाद दिले आणि हेच आशीर्वादाचे आणि कामाची पावती म्हणून भारतीय जनता पार्टीच्या आमच्या वरिष्ठ नेत्यांनी माझ्यावर, आमच्या दोघांवरतीही दुसऱ्या वेळेस अधिकृत उमेदवारी देऊन उमेदवारी देऊन आमच्यावर जबाबदारी सोपवली. म्हणून आम्हाला जबाबदारीचे ओझं आहे, परंतु आम्ही गेल्या वेळेस दोन आलो, कुठेतरी कमी पडलो असेल, परंतु येणाऱ्या ह्या दहा बारा दिवसामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून आम्ही सर्वजण चौघं मिळून आम्ही चांगलं काम करणार आहोत. आणि याच आमच्या पाच वर्षाची कामाची पावती आणि विकासाचं व्हिजन घेऊन आम्ही चारही मतदार मतं मागणार आहोत. आणि चार कमळ म्हणून आताच आपण सांगितलं की सोळा तारखेला चार कमळ म्हणून आम्ही निवडून येऊ, हा संकल्प करू की आम्ही भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार नक्कीच विजयी गुलाल भैरवनाथाच्या मंदिरात येऊन आम्ही चारही उमेदवार नगरसेवक म्हणून महापालिकेत जाण्याचा नक्कीच आजपासून आम्ही कालपासूनच निश्चय केलेला आहे.
रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.